राज्यातील हजारो कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्यांकडे शासनाने सातत्याने दुर्लक्ष व वारंवार आश्वासने मिळूनही मागण्या पूर्ण न केल्याने अखेर महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने पाच मे पासून आंदोलनाचा बिगुल फुंकला आहे. विविध मागण्यांचे निवेदन पालकमंत्री जयकुमार रावल यांना संघटनाच्या वतीने देण्यात आले. निवेदनात म्हटले की, गेल्या पाच मे रोजी कृषी सहाय्यक यांनी काळ्या फिती लावून निषेध नोंदवला. तसेच सहा मे रोजी सर्व शासकीय संदेशवहन व्हॉट्सॲप गटांमधून बाहेर पडलेत. सात मे रोजी जिल्ह्यातील कृषी अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यात प्रमुख मागण्या कृषी सेवक कालावधी रद्द करून नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती, पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करणे, कृषी सहाय्यकांना संगणक, लॅपटॉप उपलब्ध करून देणे, ग्रामस्तरावर कामकाजासाठी मदतनीस नियुक्त करणे यासह इतर मागण्यांसंदर्भात शासनाकडून पाठपुरावा करून ही आमच्याकडे लक्ष दिले नाही, म्हणून आपण आपल्या माध्यमातून कृषी सहाय्यकांच्या विषय तात्काळ पूर्ण करावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष दीपक झालटे, जिल्हा सरचिटणीस राकेश परदेशी, जिल्हा प्रतिनिधी मुकेश सोनवणे, तालुकाध्यक्ष हर्षल पाटील, धुळे तालुका अध्यक्ष मनोज पाटील, चेतन गीते, अमोल पाटील, प्रदीप कापडणे, कमलेश सूर्यवंशी यांच्यासह सर्व कृषी सहाय्यक उपस्थित होते.
मी दीपक झालटे, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना अ, धुळे जिल्हा अध्यक्ष. अ, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचे अ, दिनांक अ, पाच मे दोन हजार पंचवीस पासून अ, आमचे विविध अ, वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनाचे टप्पे अ, चालू आहेत. तर त्यामध्ये आम्ही अ, अ, काळ्या फिती लावून कामकाज करणे असेल, अ, माननीय तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन असेल, अ, त्यातल्या त्यात आम्ही अ, सर्व जे शासकीय व्हॉट्सॲप ग्रुप असतील त्याच्यातून आम्ही बाहेर पडलेलो आहेत. आणि अ, त्यातल्या त्यात जे विभागातील कृषी विभागातील जे सर्व जे ऑनलाईन कामकाज आहे ते आम्ही अ, अ, नऊ मेपासून ऑनलाईन ऑनलाईन कामकाज अ, नऊ मेपासून ऑनलाईन कामकाज आमचं पूर्णतः बंद करण्यात आले. त्यातल्या त्यात अ, दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीसपासून आम्ही पूर्णतः अ, काम बंद आंदोलन करणार आहोत. अ, तर आमच्या ज्या अ, प्रमुख मागण्या आहेत त्याच्यामध्ये एक अ, सर्वात महत्त्वाच्या मागण्या आहेत, तर एक अ, कृषी सेवक जो कालावधी आहे तो रद्द करून कृषी सहाय्यक पदावर नियुक्त करणे. त्यातल्या त्यात दुसरी मागणी आमची आहे की वर्षानुवर्ष आम्ही अ, अ, जवळपास अ, लॅपटॉपची मागणी करतो, लॅपटॉप पण आम्हाला पुरवण्यात यावा. त्यातल्या त्यात अ, कृषी सहाय्यकांना ग्रामस्तरावर अ, मदतनीस देण्यात यावा. त्यातल्या त्यात पदनाम बदल ही आमची अतिशय महत्त्वाची मागणी आहे. कृषी सहाय्यक अ, पदावरून आम्हाला सहाय्यक कृषी अधिकारी हे पदनाम आम्हाला बदल करण्यात यावे. अ, आणि त्यातल्या त्यात सर्वात अतिशय महत्त्वाची आणि जिव्हाळ्याची मागणी म्हणजे अ, आकृतीबंधामध्ये अ, कृषी प्रयोग अ, कृषी पर्यवेक्षक अ, चं हे जे प्रमाण आहे तर चाराशे एक याप्रमाणे हे कृषी पर्यवेक्षक अ, पदाबाबत अ, आकृतीबंधात अ, ते नमूद करण्यात यावं. तर या पद्धतीने आमच्या अ, अतिशय रीतसर आणि अ, योग्य ते आमच्या शासन स्तरावर आमच्या मागण्या आहेत आणि त्यातल्या त्यात आंदोलनाचे विविध अ, टप्प्यानुसार आम्ही अ, आंदोलन करत आहोत.
हां, आणि त्यातल्या त्यात आज अ, रोजी अ, माननीय आपले जे अ, पालकमंत्री आहेत अ, जयकुमार भाऊ रावल यांना पण अ, आज निवेदन देण्यात आलेले आहे. तर आपल्यामार्फत मी शासनास हीच विनंती करेन की अ, आमच्या ज्या प्रमुख अ, न्याय मागण्या आहेत, तर लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करून आम्हाला न्याय द्यावा, हीच मी अ, आपल्यामार्फत शासनास अ, नम्र विनंती करेन. धन्यवाद.